तालुक्यातील आमोदे शिवारात रानडुकराच्या हल्ल्यात 40 वर्षीय महिला जखमी, उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी करण्यात आले दाखल. शिरपूर तालुक्यातील आमोदे शिवारातील तालुका कृषी कार्यालयाच्या परिसरात बकऱ्या चारणाऱ्या 40 वर्षीय महिलेवर रानडुकराने हल्ला करून जखमी केल्याची घटना 26 मे 2024 रोजी सायंकाळी 6 वाजच्या सुमारास घडली असून शहरातील उपजिल्हा रुग्णालयात सदर महिलेला उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सताबाई रमेश भिल, वय 40, राहणार आमोदे, तालुका शिरपूर असे जखमी झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील आमोदे येथील सताबाई भिल ही महिला 26 मे रोजी दुपारी आमोदे शिवारात असलेल्या तालुका कृषी विभागाच्या कार्यालय परिसरात बकऱ्या चारण्यासाठी गेली होती. दरम्यान सायंकाळी 6 वाजच्या सुमारास बकऱ्या चारत असताना अचानक रानडुकराने तिच्यावर हल्ला केला. त्यात रानडुकराने तिच्या उजव्या पायाला चावा घेत जोराने धडक दिली. त्यामुळे सदर महिला जमिनीवर पडून जखमी झाली. जखमी महिलेला तिच्या मुलाने शहरातील उपजिल्हा रुग्णालयात सायंकाळी 6:30 वाजच्या सुमारास उपचारासाठी दाखल केले. या प्रकरणी डॉक्टर नम्रता येशी यांच्या आदेशाने वडबाई नितेश गवळी यांनी शहर पोलीस ठाण्यात खबर दाखल केली आहे. पुढील उपचार तिच्यावर उपजिल्हा रुग्णालयात करण्यात येत आहे.
बकऱ्या चारायला गया होता तरी.
थोडा जोरमा बोला.
ते बाबूच नाही अंगे ततान दडे बकऱ्या होत्या. त्या बकऱ्याचं वायले गुत ततान दडे तर डुक्कर होता. त्या डुक्कर दकेन पयाले गुत. एक बाई तर ती पैगी मी आती पैनू मावरी का इथला पयाना नाही उन्हान डुसी मारताच तोंडी वाने पडी गेली. जामली जुमली पयनू तथै तोंड वाटांगी रंगत लिंगा लागला. तसेच त्या पोऱ्या दरीन उकलीन लागल्या का देरले बोला ना देराने ते बटावून तथा वावर.